जय नरहरी. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी रुग्वेद सुवर्ण वार्ता तर्फे आयोजित इंग्रजी व संस्कृत ऑनलाईन स्टडी कॅम्प यशस्वीरित्या पार पडला. रुग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. इंग्रजी व संस्कृत भाषेचा ऑनलाईन स्टडी कॅम्प कसा घेतला गेला हे बघण्यासाठी आत्ताच आपल्या हक्काची प्रसार वाहिनी रुग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व चॅनल सोबत नवीन नवीन बातम्यांचा आनंद घ्या. रुग्वेद सुवर्ण वार्ता हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील सोनार समाजाच्या ताज्या बातम्या हिंदी व मराठी माध्यमातून प्रसारित करणारे एकमेव चॅनल आहे. या चॅनलद्वारे अनेक उपक्रम राबविले जातात. समाजसेवा हीच ईश्वर सेवा हेच ब्रीदवाक्य असल्याने अगदी निशुल्क असे हे उपक्रम राबविले जातात. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे उन्हाळ्यांच्या सुट्टीचे औचित्य साधून दिनांक आठ जून ते बारा जून रोजी घेतलेला ऑनलाईन विनामूल्य इंग्रजी व संस्कृत या विषयाचा स्टडी कॅम्प. रुग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक श्री दिनेशजी येवले यांच्या मार्गदर्शनात तसेच स्त्री शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा योग गुरु सौ अर्चनाताई सोनार पुणे व मी सौ दीपाली भांडेकर यांच्या आयोजनात पाच दिवसीय स्टडी कॅम्प आयोजित केला होता. या पाच दिवसीय स्टडी कॅम्पला मुलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या स्टडी कॅम्पमध्ये मुलांना संस्कृत व इंग्रजी या विषयाचे मार्गदर्शन करण्यात आले. इंग्रजी या विषयाचे मार्गदर्शन मागील चोवीस वर्षापासून इंग्रजी शिकवण्याचा अनुभव असलेले व हॅपी फेसेस स्कूल मालेगाव येथे प्रिन्सि प्रिन्सिपल म्हणून कार्यरत असलेले प्राचार्य श्री विठ्ठल गौरकर सर यांनी केले. आज जगाच्या पाठीवर ज्या भाषेशिवाय आपण कुठेच वावरू शकत नाही ती भाषा म्हणजे इंग्रजी. इंग्रजी भाषेचे मार्गदर्शन श्री विठ्ठल गौरकर सर यांनी अगदी सोप्या भाषेत सगळ्यांना समजेल असे केले. इंग्रजी भाषेचा इतिहास, भाषा कशी निर्माण झाली, भाषेची ओळख, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, वर्ब कुठे वापरायचे, टेन्सेसचे प्रकार, रोजच्या जीवनात इंग्रजी कसे वापरावे, वाक्य कसे बनवावे. तसेच पाच दिवसात त्यांनी पाचशे शब्द मुलांकडून पाठ करून घेतले. तर संस्कृत या विषयाचे मार्गदर्शन मागील सात वर्षापासून संस्कृत शिकवत असलेले श्री अमोल बोधनकर सर मेहकर यांनी केले. संस्कृत ही फक्त भाषाच नसून ती आपली संस्कृती सुद्धा आहे. संस्कृतचा अभ्यास करताना कसा करावा, कुठे करावा, कोणत्या वेळेस करावा हे मार्गदर्शन सुद्धा बोधनकर सर यांनी केले. या पाच दिवसात संस्कृत भाषेची ओळख, भाषेचे जनक, वाक्य बनविणे, श्लोक इत्यादी शिकवण्यात आले. इंग्रजी व संस्कृत या दोन्ही भाषा अगदी मनापासून व मेहनतीने मुलांना शिकवले. मुलांचाही खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना लाभला.
स्टडी कॅम्पच्या शेवटच्या दिवशी दोन्ही विषयाचे पाच पाच प्रश्न विचारले गेले व अचूक उत्तर देणाऱ्या तसेच सतत पाच दिवस क्लासचा क्लासला न चुकता हजर असलेल्या पाच मुलांना उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून निवड करण्यात आली. तसेच सहभागी झालेल्या सर्वच मुलांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. हा स्टडी कॅम्प यशस्वी करण्यासाठी सौ अर्चनाताई सोनार, पुणे, योगगुरू, संस्थापक अध्यक्षा, स्त्री शक्ती फाउंडेशन, पुणे व मी सौ दीपाली भांडेकर मेहकर, निवेदिका, रुग्वेद सुवर्ण वार्ता यांचा सहयोग लाभला. आता आपणा सर्वांना ज्याची उत्सुकता लागली आहे ते म्हणजे सर्वानुमते निवडले गेलेले पाच उत्कृष्ट विद्यार्थी. या विद्यार्थ्यांची नावे अर्चनाताई सोनार ह्या घोषित करीत आहेत, तरी संपूर्ण बातमी अवश्य बघा. आणि हो, रुग्वेद सुवर्ण वार्तातर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार समाजाच्या विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला आहे. या समाज यात समाजातील सर्व क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी आपली गुणपत्रिका फोटो व्हॉट्सअप नंबर सहित रुग्वेद सुवर्ण वार्ताच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावी. धन्यवाद.
श्री गजानन. मी सौ अर्चना ईश्वर सोनार, बेसिकली योग गुरु आहे आणि संस्थापिका अध्यक्ष आहे स्त्री शक्ती फाउंडेशनची. आणि तो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की रुग्वेद सुवर्ण वार्ताची मी निवेदिका सुद्धा आहे. आणि आपण सुवर्ण वार्तातर्फे आताच आपण आठ ते बारा जून स्पोकन इंग्लिश आणि संस्कृतचे क्लासेस घेतले होते. त्याच्यामध्ये छान छान स्पर्धा घेतल्या होत्या, त्याचे आपण आता रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत. आणि खूप छान प्रतिसाद आपल्याला याच्यामध्ये मिळाला आहे. भरपूर मुलांनी पार्टिसिपेट केलं. म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की आपण पहिल्या वेळेला ही स्पर्धा आपण इथे घेतो आहे आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळतोय. अगदी विविध गावातून, देशातून, राज्यातून याच्यामध्ये मुलांनी सहभाग घेतला आणि तशा उत्कृष्ट जवळजवळ एकावन्न ते बावन्न विद्यार्थ्यांना आपण सर्टिफिकेट दिलेले आहे. त्यातनं आपण पाच विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. रुग्वेद सुवर्ण वार्ताचे संपादक आहेत, त्यांनी याच्यामध्ये खूप मार्गदर्शन करून मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे जे सर आहेत आपले Vitthal Gaurkar sir, spoken English शिकवणारे जे प्रिन्सिपल आहेत, आणि दुसरे म्हणजे अमोल बोधनकर सर, हे सुद्धा संस्कृतचे आहेत, आणि दीपालीताई भांडेकर ह्या पण निवेदिका आहेत. या सगळ्यांनी मिळून आपण ज्या मुलांनी प्रश्न मुलांना प्रश्नसंच दिला होता आपण निवडायला, ते दहा प्रश्नांमधनं आपण उत्कृष्ट असे पाच निवडलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे शेवटचे पाच नंबरला जे आलेले आहेत ती दोन मेंबर्स आहेत, त्यांची नाव पहिल्यांदा डिक्लेअर करते. तर मयुरी प्रशांत जोशी आणि स्वरा श्रीकांत वाकोडे हे पाचव्या नंबरवरती आहेत. तर गरिमा अतुल अहाळे हा चौथ्या क्रमांकावरती आहे आणि अदिती बेथरिया हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर सार्थक बचाराम कर्णे हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कामाक्षी विलास भुवन गराडे ही प्रथम क्रमांकावर आलेली आहे. आणि सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. आणि ज्यांना सर्टिफिकेट मिळाले आहे, जे रेग्युलर पार्टिसिपेट होते, अशा जवळजवळ एकावन्न ते बावन्न मुलांना मी सर्टिफिकेट देणार आहोत.
आणि सगळेच मुलं तसे विजयी आहेत. सगळ्यांनी खूप छान सहभाग घेतला आणि प्रत्येक वेळेस आपण नवीन नवीन स्पर्धा इथे घेणार आहोत आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्या. ओके, जय श्री गजानन.